नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचंच मनापासून स्वागत करते. तर आज आपली रेसिपी आहे अख्ख्या मुगाची भजी. म्हणजे ते मूग, हिरवे मूग असतात ना, ते डाळीची नाही आपल्याला भजी करायची आहेत, अख्ख्या हिरव्या मुगाची, मोड आलेले मुगाची भजी करायची. चला आपण साहित्य बघून घेऊया. आता हे मूग आहेत ना, मी 1 कप घेतलेले आहेत आणि भिजत टाकले रात्रभर. त्याला असे मोड आलेत, म्हणजे जास्त नाही आलेत मोड, पण मोड आलेले आहेत. आता हे मूग मी वाटून घेणार आहे आणि ह्याची आता आपल्याला भजी बनवायची आहे. ही भजी होतात तर पौष्टिकच, पण खायला पण एकदम मस्त कुरकुरीत असतात. तर आता एक मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये हे मूग टाकून घेते. रेसिपी झटपट होणारी आहे आणि पौष्टिक पण आहे. या 3 मिरच्या घेतल्यात मी, ह्याच्यामध्ये तुम्ही कमी जास्त करू शकता तिखटामध्ये. आलं घेतलं आहे मी 1 इंच आणि 6 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. आता ह्याचं आपल्याला वाटण म्हणजे असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. आणि जिरा घेते थोडं त्याच्यामध्ये, अर्धा चमचा जिरं टाकून घेतलेत. आता ह्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे, म्हणजे एकदम बारीक नाही करायचे. आता हे बघा, हे मूग मी वाटून घेतलेत. हे अशा प्रकारे मूग वाटून घेतलेत मी. हे बघा, एवढं आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता हे एका भांड्यामध्ये मी काढून घेते, एक बाउन्स घेतलाय त्याच्यामध्ये काढून घेते. आणि हे मूग मी 1 कप घेतलं होतं. आता हे 2 मीडियम साईजचे कांदे मी असे बारीक कापून घेतलेत, ते आपल्याला त्याच्यामध्ये घालायचे आहेत. कांद्याने ही भजी खूप छान लागतात. थोडे आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायचे. आणि ह्या चमच्याने मी 2 चमचे तांदळाची पिठी घेतले, ते पण आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हा थोडा ओवा घेतलेला आहे मी, तो असा हातावरती चुरगळून त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि हे वाटण करताना ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात नाही करायचा आहे. मी इथं पाण्याचा वापर केलेला नाही. आता काही आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत. हा छोटा चमचा या अर्धा धना पावडर, जिरा पावडर, थोडा गरम मसाला घेतला आहे, म्हणजे अर्धा चमचाच आहे. हळद घ्यायची आपल्याला, जास्त नाही हळद घ्यायची कारण कलर बदलेल त्याचा, कारण ते हिरवे मूग आहेत ना, म्हणून हळदीचा वापर कमी केला आहे मी. आणि हिंग घेतला आहे पाव चमचा, अर्धा चमचा लाल तिखट टाकलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे.
आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि पाण्याचा वापर नाही करायचा, कारण कसं आधीच आपण ते भिजवलेलं असतात मूग, त्याच्यामध्ये पाणी असतं, तर मग हे मिश्रण पातळ होतं आणि भजी बरोबर होत नाही, त्याच्यामुळं पाण्याचा वापर नाही करायचा आहे. आणि त्याशिवाय मी इथं सोडा वगैरे काय वापरणार नाही. त्याच्यामध्ये मी थोडं तेल गरम केलेलं आहे ना, ते टाकणार आहे. मी गॅस पेटून कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि तेल गरम करत ठेवलं आहे. त्याच्यामधलं तेल मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. हे तेलामुळे भजी एकदम खुसखुशीत होतात आणि मऊसूत पण होतात. हे बघा, इथं मी एकजीव करून घेतलेलं आहे. आता हे एकजीव करून घेतल्यावर लगेच आपल्याला भजी सोडून घ्यायचे आहेत तेलामध्ये. आता कसं कांदा टाकलेला आहे ना, त्या कांद्यामुळे पाणी सुटतं आणि मिश्रण आपलं पातळ होईल. आता हे मिक्सर आपलं हे मिश्रण सगळं मिक्स करून झालं आहे. आपण बघूया तेल गरम झालं आहे काय आपलं. तेल गरम झालं आहे, जास्त पण कडकडीत करून नाही घ्यायचं, कारण जास्त कडकडीत झालं तेल तर भजी आतून कच्ची राहतील. आणि अशा प्रकारे आपल्याला ही भजी सोडून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला जर हे मिश्रण तुम्हाला जर वाटलं असं पातळ तर तुम्ही ह्याच्यामध्ये एखादा चमचा बेसन पीठ पण याच्यामध्ये घेऊ शकता, पण मी बेसनाचा वापर नाही केलेला आहे, तांदळाची पिठी घेतले. आता ह्याला या चमच्याच्या साहाय्याने अशी जरा हळून घ्यायची आणि वरखाली करून घ्यायची भजी. मस्त अशी कुरकुरीत ही भजी होतात, खायला पण एकदम टेस्टी लागते. आपण मुगाच्या डाळीचे पण भजी बनवतो, मुगाचे आपण हे बनवतो, डोसे बनवतो. या पद्धतीने तुम्ही भजी पण एकदा बनवून बघा मोड आलेल्या मुगाची, एकदम टेस्टी पण लागतात. ही बघा आपली भजी अशा प्रकारे आपल्याला ही तळून घ्यायची आहेत. तर ह्या भजीमध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे एखादी जरी भाजी टाकली ह्याच्यात तरी चालेल, एखादा बटाटा किसून किंवा पालक, नाहीतर मेथी, कांद्याची पात, तशी पण ही भजी एकदम टेस्टी लागतात. बघू शकता कलर पण कसा छान आला आपल्या भजीला. आता ही भजी मी काढून घेते. दुसरी पण अशीच आपल्याला तळून घ्यायची आहेत.
आता इथे आपली सगळी भजी बनवून झालेत. मी गॅस बंद करून घेते. आणि ही भजी कशी तेलकट पण होत नाही. गॅस बंद केला. तर इथे आपली मुगाची भजी तयार झालेली आहेत. तुम्ही पण घरी ट्राय करा आणि ही भजी बनवून बघा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशीच एखाद्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.